नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे ना बघा सुके बोंबील आहेत. तर आज मी सुके बोंबील बनवणार आहे, पण काय बनवणार नाही, मी कालवण बनवणार आहे, नाही ठेचा चटणी असं काहीच नाही बनवणार. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा मी काय बनवते ते. खूप छान अशी ही रेसिपी आहे. आता बघा हे बोंबील आहेत ना, आपल्याला छान असे हे साफ करून घ्यायचे आहेत. बघा असे हे जे पोटामागचा जो भाग असतो ना त्यात असा कचरा असतो, असे पग काढून घ्यायचे आहेत. आणि बोंबील आहेत ना थोडेसे असे जाड घ्यायचे, जे आपण पातळ घेतो ना ते चटणीसाठी चालतात, पण आता आज जे मी बनवणार आहे ना त्यासाठी असे जाडे घ्यायचे थोडे बोंबील, म्हणजे ती रेसिपी खायला खूप टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने मी कापून घेते. तर बघा असे कापून झालेले आहेत. आता यामध्ये थोडं पाणी टाकते आणि ना एक मिनटासाठी असं ठेवते मी, थोडेसे ओलसर होतील चांगले. आता इथे मी बटाटा कापून घेत आहे. तर बटाटे आहेत ना भरपूर मोठे आहे, तर मग ह्याच्यातला थोडाच घेते मी, हा एवढा घेत आहे. याची साल काढून घ्यायची आहे. आता ना बाजारात नवीन बटाटे येत आहेत, साल काढून कापून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल किंवा माझी रेसिपी चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही पण प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ना हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आणि अशा पद्धतीने आता बटाटा कापून घेतला आहे. तर हा पूर्ण बटाटा कापून झाला का यामध्ये थोडं पाणी टाकते, म्हणजे ना बटाटा काळा पडणार नाही. आता हे बोंबील आहेत ना एक दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. थोडंसं मी भिजत ठेवले कारण तर वरती रेती वगैरे असले ना तर ती निघून जाते. आणि ना हे नवीन बोंबील आहेत, म्हणजे आत्ता सुकवलेले आहेत ते. तर नवीन बोंबील आहेत ना त्यामुळे खूप जास्त काळे वगैरे नाही आहे, त्यामुळे खूप काही जास्त धुवायची गरज नाही. एक दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते मी. बघा पाणी पण स्वच्छ निघाले बोंबलाचं. आता आपण इकडं कढई ठेवून घेतले, यामध्ये आपण तेल ओतून घेतोय. एक तीन पळी मी तेल ओतून घेत आहे. आता तेल गरम झाले, यामध्ये आपल्याला पहिले बोंबील तळून घ्यायचे आहेत.
बोंबील छान असे कडक तळायचे, मस्त लागतात मग खायला. छान असे बोंबील आपण तळून घेतोय. आणि ब बघा बोंबील आहेत ना कलर बदलला आहे आणि छान तळल्या गेलेले आहेत. आता मी काढून घेतले बोंबील. आता आपण ह्या तेलामध्ये पहिले ना थोडीशी राई टाकून घ्यायची आहे. तेल गरमच आहे, गॅस बारीक केलेला आहे, तर राई टाकून घेतले बघा. जिरं टाकायचे, एक अर्धा चमच्यापेक्षा पण कमी कमी टाकलेला आहे. इथे ना मी दोन कांदे आहेत हे बारीक कापून घेतलेले आहेत बघा. बारीक म्हणजे असे उभे उभे कापलेत, खूप बारीक नाही कापलेले. त्याचबरोबर एक तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा. कांदा असा मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. मऊ झाला की म्हणजे जास्त लाल नाही करायचं, एकदम फक्त मऊ नरम होईपर्यंत परतवायचं आहे. कांदा छान परतवून झाला आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण हे दोन टोमॅटो आहेत ते कापलेले ते टाकून घेतलेत. त्याचनंतर हा बटाटा आपण पाण्यात ठेवलेला, हा बटाटा पण आता ह्याच्यासोबत टाकून घ्यायचा आहे. आता हे छान परतवून झालं आहे बघा. आता यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. परत एकदा चांगलं मिक्स करायचं. टोमॅटो वगैरे छान मऊ झालं आहे. अद्रक लसूणची पेस्ट एक अर्धा चमचा. आता परत आपण आलं लसूण थोडंसं परतून घेऊया. छान सोबत मिक्स करून परतवून घेतले बघा. एकदम व्यवस्थित ही बनवायची, म्हणजे तुम्ही बघा ही खातच राहाल तुम्ही बनवल्यानंतर आणि तुमच्या घरात सर्वांनाच आवडणार. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकूया. सुके मसाले आपल्या आवडीनुसार टाकायचे आहेत. इथे मी अर्धा चमच्यापेक्षा कमी थोडंसं लाल तिखट टाकले, हळद घेतलेली आहे. त्यानंतर धना जिरा पावडर टाकायचे, तर मसाल्याच्या डब्यात एवढाच होतं. आणि यामध्ये गरम मसाला छान आता मिक्स करायचं.
छान परतून झाले बघा, व्यवस्थित एकजीव होऊ झालेला आहे. आता यामध्ये आपला जो घरगुती मसाला आहे हा काळा मसाला आहे, तर तुमच्याकडे काळा मसाला नसेल ना, आता बघा तुमच्याकडे काळा मस मसाला नसेल तर तुम्ही इथे ना चिकन मसाला टाका किंवा बिर्याणी मसाला टाकितला टाकला तरी टाकायचा आहे. छान सगळं मिक्स करून घेतले बघा, छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे तळलेले बोंबील आहेत हे टाकून घ्यायचे आहेत. छान मिक्स करून घ्यायचे बोंबील. त्यानंतर खाली थोडासा मसाला आपल्याला लागू नये म्हणून थोडंसं पाणी टाकले मी. छान मिक्स झाले बघा, छान वाफ निघते आहे. मसाले छान परतून घेतलेत. आणि आता आपण इथे हे कोलमचे तांदूळ आहेत त्यामध्ये डाळ मिक्स केले. दोन तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत आणि ते आपण यामध्ये टाकून घेतलेत. आता ह्याच मसाल्याबरोबर आपण तांदूळ पण परतून घ्यायचे आहेत. छान असं परतून झाले, सगळे मिक्स झालेले आहेत. आणि आपण आता यामध्ये ना पाणी टाकायचे आहे. तर पाणी ना शक्यतो गरम टाका तुम्ही. मी पाणी गरम करायला ठेवलंच नव्हतं, तर इथे मी थंड पाणी टाकले. काही हरकत नाही, थंड पाणी टाकलं तरी पण छान लागते, पण गरम पाणी टाकलं ना तर ह्याला उकळी पटकन येते. तर बघा आता ह्याला आहे ना आपण उकळी येऊ द्यायची आहे. तर यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं राहिलेलं आहे, तर मी मीठ टाकून घेते पहिले. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला चांगली मोठी उकळी येऊ द्यायची आपल्याला. आता परत एकदा आपण हे मिक्स करून घेतले. चला आता याला चांगली एक उकळी आली ना खदखद का मग पुढे दाखवते मी तुम्हाला. तर बघा मस्त अशी आपल्या या बोंबील पुलावा ह्याला मस्त उकळी आलेली आहे. आता ना यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, मिक्स करून घ्यायचे. तर बघा आपल्या इथनं ऐंशी टक्के हे तांदूळ शिजले गेलेले आहेत. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक तीन मिनटं आपण होऊ द्यायचं. तीन मिनटांनी आपला हा पुलावा आहे, बोंबील पुलावा किंवा बोंबलाचा मसाले भात हा एकदम तयार झाला आहे. तुम्हाला काय सांगू, पूर्ण घरात मस्त असं घमघमीत वास येते पुलाव्याचा.
तर मैत्रिणींनो, कशी वाटली रेसिपी हे पण नक्की सांगा. आता याबरोबर काय भाजी नको आहे, चपाती नको आहे, काही नसलं तरी चालेल, पापड नसला तरी पण चालेल. तुम्ही फक्त हा पुलावा खा किंवा बोंबील मसाले भात, फक्त कांदा घ्या किंवा रायतं घ्या, घ्यायचं असेल तर, नसलं तरी पण चालेल. एक नंबर लागतो खायला. तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि नक्की कमेंटमध्ये मला सांगा कसा झाला आहे म्हणून. खूपच टेस्टी आहे. तर बघा मैत्रिणींनो, कसा झाला आहे, छान झाला आहे ना. तर अशाच एका रेसिपीसोबत आपण परत भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.